अरे हेच बकेट अशी अशी करायला लाव बाय, हे बकेट अशी करायला लाव. हे कामावर तरी आहे का कुठचे बोलावले बिचाऱ्यांना? प्रायव्हेट बोलावलेले आहे ते. एकीकडे देशाचे माननीय पंतप्रधान मोदीजी करा योग रहा निरोग अशा थापा मारतात, प्रत्यक्षात शहर मात्र दुर्गंधीच्या ढिगाऱ्यावर बसलेलं आहे. इथे श्वास घ्यायला चांगली हवा नाही तर योग कुठून करणार? असो, अमरावती शहरात युथ काँग्रेसच्या वतीने राहुल गांधीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. तुम्ही पाहिलाच असेल, कठोरा नाक्यावर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आज प्रत्यक्षात रुक्मिणी नगर परिसरात वापस कचऱ्याचा महापूर आहे. जागोजागी नाल्यामधून नाल्या साफ तर केल्या, परंतु तो कचरा जसा तसा 2-2 महिन्यापासून इथे पडून आहे. म्हणजे येत्या पावसाळ्यात इथे दुर्गंधी आणि रोगराईमुळे काय परिस्थिती निर्माण होणार आहे याचं प्रत्यक्ष चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. आमची सामाजिक संघटना व सर्वच राजकीय पक्षांना आव्हान आहे की आमच्यासोबत तुम्ही या लोकसहभागातून आपली नोंद नोंदवावी.
खासदार साहेबांनी जी आढावा बैठक घेतली त्याच्यातून एक प्रत्यक्ष आमच्या निदर्शनास असं आलं की आम्ही स्वतः खासदार साहेबांना दस्तूर नगर या प्रभागात घेऊन गेलो होतो. कचरा आजही प्रत्यक्षात तिथच्या तिथेच आहे, मात्र ज्या लोकांनी खासदार साहेबांना तिथचं कचरा दाखवला त्या तिथच्या शेतकरी लोकांचे, सर्वसामान्य लोकांचं तिथचं पूर्ण अतिक्रमण विभागाने बिल्डरच्या म्हणण्यानुसार ते उचलून नेलं आणि उचलून नेल्यानंतरसुद्धा आज पण तिथे तिथे अतिक्रमणच्या गाड्या उभ्या राहतात. रस्त्यावर लोटगाड्यांचा महापूर झालेला आहे, परंतु तिथे ST महामंडळाच्या जागेवर हे राज्य शासनाच्याच वतीने पिकवा आणि कमवा या धर्तीवर विखे पाटील पालकमंत्री असताना ती जागा उपलब्ध करून दिली होती, परंतु त्याच्या मागे असलेल्या काही बिल्डर लोकांच्या म्हणण्यानुसार ती अतिक्रमणची कारवाई चुकीच्या पद्धतीने कारवाई सुरू आहे. आणखी एक त्याच्यात तुम्हाला नमूद करू शकतो की मनपा प्रशासनाने जेव्हा मीटिंग खासदार साहेबांनी घेतली त्याच्यात खासदार साहेबांचा सुद्धा त्यात अपमान केला की हा अतिक्रमण काढण्याचा आदेश खासदार साहेबांनी यांनी दिला असं त्याच्यात त्यांच्या पत्रात नमूद आहे. प्रत्यक्षात मात्र खासदार साहेबांनी फक्त कचऱ्याला व्हिजिट दिली होती आणि तेथील कचरा उचलण्यासंदर्भातची ही ती मीटिंग होती. खासदार साहेबांपासून त्या दिवशी पण अपेक्षा होती, आजसुद्धा अपेक्षा आहे की त्यांनी त्या स्वच्छता प्रशासकीय अधिकाऱ्यांवर हक्कभंगाची कारवाई करावी.
देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त 19 जून रोजी आम्ही युवक काँग्रेसतर्फे संपूर्ण शहरात स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे. त्याचं नाव आम्ही दिलं शहर स्वच्छता अभियान आणि आपले शहर आपली जबाबदारी या ब्रीदवाक्यानुसार आम्ही ही मोहीम सुरू केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की अमरावती शहरात प्रत्येक ठिकाणी आज प्रत्येक भागात कुठलाही भाग शहरातला सुटलेला नाही की जिथे कचऱ्याचा ढिगारा नाही आहे. आपण आता हा भाग पाहू शकतो. हा एक मुख्य रस्ता आहे, हा सिटीमधून येणारा, रुक्मिणी नगरातून जाणारा आणि हा काँग्रेस नगरकडे जाणारा एक अत्यंत वर्दळीचा आणि मुख्य जो रस्ता आहे शहराचा, त्याच्या ह्या जे एक ज्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त आहे सायन्स स्कूल ग्राउंड, ह्या ग्राउंडच्या बाहेर पूर्ण कचऱ्याचा ढिगार लागलेला आहे. एवढी खराब परिस्थिती आहे, तिथे दुर्गंधी सुटलेली आहे. तर आम्ही त्या दिवशी गाडगेनगर पाठ्यपुस्तक महामंडळ मंडळात आम्ही साफसफाई केली आणि या प्रशासनाला आम्ही पत्र दिलं होतं की आम्ही या रविवारी हा रुक्मिणी नगरचा भाग घेणार आहे. तर आपण बघितलं की वेळोवेळी विनंती करूनसुद्धा कोणीही यांनी ढुंकून पाहिलं नाही. पण जेव्हा आम्ही गांधीगिरी मार्गाने स्वतः आम्ही हे अभिनव आंदोलन सुरू केलं तर आज तुम्ही बघू शकता की महापालिकेची संपूर्ण यंत्रणा, JCB असो, त्यांची माणसं असो, ट्रक असो, सगळं तयार आहेत. आणि आज आमची युवक काँग्रेसची मंडळी आपलं श्रमदान इथे करत आहेत. मी एक आपली विनंती करतो की आपण इथले पूर्ण कचरा दाखवा, हा नालीतला कचरा दाखवा. माध्यमातून जनतेला विनंती आहे की प्रत्येक भागात आम्ही दर रविवारी हे आंदोलन राबवणार आहे, तर तुम्ही आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून या प्रशासनाचे डोळे उघडले पाहिजे आणि हे शहर रोगराईतून मुक्त झालं पाहिजे. नाही असं म्हणता येणार नाही. जेव्हा त्यांनी बैठक घेतली, आता आपल्याला कल्पना आहे की आयुक्तांची बदली झाली आहे, नवीन आयुक्त आलेले आहेत, मात्र कर्मचारी आणि इथले जे अधिकारी आहेत हे एवढे म्हणजे गेंड्याच्या कातडी झालेल्या आहेत. खासदारांनी त्यांना एवढ्या कठीण शब्दात म्हणजे इशारे देऊनसुद्धा त्यांनी एक दोन दिवस केलं, मात्र परत जैसे ते परिस्थिती झालेली आहे शहराची. आता नवीन आयुक्त आलेले आहेत, आम्ही आयुक्त मॅडमनासुद्धा भेटलेलो आहे, त्यांना ही परिस्थिती आम्ही अवगत करून दिलेलं आहे. आज या आंदोलनासाठी, या उपक्रमासाठी आम्ही त्यांना आमंत्रितसुद्धा केलं होतं, काही कारणास्तव ते आल्या नसतील. मात्र जो मुद्दा बळवंतराव असेल किंवा इतर कोणी काँग्रेसचे प्रतिनिधी असतील ते त्यांच्या स्तरावर घेत आहेत. मात्र युवक काँग्रेसची आमची जबाबदारी म्हणून आम्ही हे रस्त्यावर उतरून आम्ही आमची जबाबदारी म्हणून आंदोलन करत आहेत.